अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या जीवनामध्ये प्रत्येक जणाला भीती असते. मग कुणाला शत्रूची भीती असेल, कुणाला रोगाची भीती असेल, कुणाला प्राण्याची भीती असेल, कुणाला गरिबीची भीती असेल, कुणाला नात्याची भीती असेल, पण भीती ही प्रत्येकाला असते. पण सर्वात मोठी जर भीती कशाची असेल जीवनामध्ये तर ती मरणाची आहे. मरणाची भीती तर एकदाच वाटते, पण दैनंदिन व्यवहारामध्ये आपल्याला रोजची भीती वाटत असते. मग ही भीती घालवण्यासाठी आपण काही उपाय करायचे आहेत, तर ते पुढीलप्रमाणे आहेत. काहींना सापाची भीती वाटते, सर्प दिसला की भीती वाटते. मग त्यावेळी आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. जर समोर सर्प दिसला तर आस्तिक मुनी आस्तिक मुनी या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. किंवा रात्री जरी हा जप केला तर मनातून सर्पाची भीती निघून जाईल. खरं बघायला गेलं तर सर्पाची भीती ही प्रत्येकालाच वाटते, सर्पमित्र सोडले तर. म्हणून ही भीती घालवण्यासाठी आस्तिक मुनी नावाचा आपल्याला जप करावायचा आहे. तुम्ही म्हणाल याने काय होईल, तर सर्प अगदी तुमच्या समोर जरी असला तरीही तो निघून जाईल. हे मी सांगत नाही, देवी भागवत असेल, अनेक महापुराण असतील, त्याच्यामध्ये हे सांगितलेलं आहे. आस्तिक मुनी कोण होते, तर जन्मेजय राजाने जेव्हा सर्पसत्र केलं आणि सर्पांना मारण्यासाठी त्यांनी अनेक प्रकारच्या सर्पांची आहुती आपल्या यज्ञामध्ये देण्याचं ठरवलं, त्यावेळी आस्तिक मुनी नावाच्या एका ऋषींनी या सर्पांना वाचवण्यासाठी राजाला विनंती केली आणि सर्पाचं कुळ वाचवलं. तेव्हापासून हे सर्प आस्तिक मुनींच्या नावाला घाबरतात. त्यामुळे सर्प दिसला किंवा त्याची भीती घालवण्यासाठी आस्तिक मुनींच्या नावाचा जप केला जातो. दुसरा उपाय आहे, ज्यांना विनाकारण अशी भीती वाटते, कशाची भीती वाटते माहीत नाही, पण भीती मात्र वाटत असते, अशा लोकांनी दिवसातून सात वेळा हनुमान चालिसाचा जर पाठ केला तर ही भीती नाहीशी होते. आता बजरंगबली हे संकट मोचन आहेत. भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे. म्हणून बजरंगबलीच्या हनुमान चालिसा जी आहे ती आपल्याला म्हणायची आहे. एक्केचाळीस दिवस सलग सात वेळा हा हनुमान चालिसाचा पाठ आपल्याला करावयाचा आहे. त्याने विनाकारण असलेली आपल्या जीवनातील भीती नष्ट होते. काहींना आपल्या शत्रूची भीती वाटत असते. शत्रूची भीती घालवण्यासाठी केवड्याच्या झाडाचे मूळ आपल्या पर्समध्ये नेहमी आपल्याला ठेवायचे आहे. याने ही भीती नाहीशी होते.
अकारण असलेली आपल्या जीवनातली भीती घालवण्यासाठी आपल्याला रोज सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि सूर्यदेवाच्या कोणत्याही एका नामाचा अधिक प्रमाणात जप करायचा आहे. या जपाने काय होईल तर आपली बुद्धी जी आहे ती तेजस्वी होईल आणि सूर्यदेवाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आपल्या घरामधले लहान मुलं जर कशाला घाबरत असतील तर त्यांच्यासाठी एक उपाय आहे, तो म्हणजे असा, बाळ झोपण्याच्या अगोदर त्याच्या उशाला एका पुडीमध्ये जो आपण महादेवाला अर्पण करतो तो भस्म थोडासा घ्यायचा आहे, चिमूटभर त्या पुडीमध्ये ठेवायचा आहे आणि ती पुडी बाळाच्या उशाखाली ठेवायची. याने काय होईल, बाळाला जी भीती वाटते ती नाहीशी होईल. काही व्यक्तींना विनाकारण घाबरल्यासारखं वाटतं, छाती धडधडते, नकारात्मक ऊर्जा त्यांच्याजवळ जास्त असते, त्यामुळे या गोष्टी घडतात. छातीत धडधडणे, अंधाराची भीती वाटणे, एवढंच नाही काही तर एकटे जरी घरात असले तरीही त्यांना भीती वाटते. मग या सर्वावर एक शक्तिशाली आणि सोपा असा उपाय मी आपल्याला सांगणार आहे. तो उपाय म्हणजे दत्त मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. दत्तप्रभू आपल्या जीवनातील सर्व अनिष्ट जे आहे ते घालवणारे असतात आणि इष्टाची प्राप्ती करून देणारे असतात. म्हणून दत्तगुरूच्या एका नावाचा आपल्याला जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. या मंत्राचा जर आपण जप केला दिवसातून दोन माळी किंवा पाच माळी, तर जीवनातील विनाकारणची जी भीती आहे ती समूळ नष्ट होऊन आपल्याला सुख समृद्धीची प्राप्ती होते. एवढंच नाही तर करणी बाधा बाहेर बाधा जे आपण म्हणतो ते सुद्धा समूळ मुळापासून नष्ट होते. म्हणून दत्तगुरूंची सेवा प्रत्येकाने केलीच पाहिजे. उपाय अगदी सोपे आहेत, जरूर आणि नक्कीच तुम्ही करून पहा. हे उपाय अगोदर अनेक लोकांनी केलेले आहेत, म्हणून मी आपल्याला इथे सांगण्याचा प्रयत्न करते. अनुभवसिद्ध उपाय आहेत. माझ्याही जीवनामध्ये या उपायांनी अगदी फरक पडलेला आहे, म्हणून तुम्हीही करा, अनुभव घ्या आणि भगवंताची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी.